मिरजेत रविवारी बारा जानेवारी रोजी वाढीव घरपट्टी विरोधात सर्वपक्षीय बैठक मिरज सुधार समितीचा सा पुढाकार सांगली मिरज आणि कोपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातल्या खासगी कंपनीद्वारे करण्यात येणाऱ्या घरपट्टी सर्वेक्षणामध्ये अनेक त्रुटी आणि आकारण्यात आलेली वाढीव घरपट्टी सर्वसामान्यांना न परवडणारी आहे म्हणून या विरोधात सामूहिक विरोध होणं गरजेचं आहे सा। यासाठी रविवारी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए काझी यांनी दिली महापालिका क्षेत्रातल्या घरपट्टी वाढीसाठी महानगरपालिकेनं खाजगी कंपनीद्वारे सर्व्हे केलाय त्यात अनेकांची घराची माप नावाचा उल्लेख भाडेकरीबाबत अपूर्ण माहिती अतिक्रमण क्षेत्रातल्या मिळकतीवर सुद्धा अव्वाच्या सव्वा कर आकारणी केली आहे त्यामुळे हरकतींसाठी मिरज विभागीय कार्यालयात नागरिकांची गर्दी झाली आहे घरपट्टी बघून सर्वसामान्यांचे डोळे पांढरे झाले आहेत नागरिकांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे महापालिका प्रशासन आणि संबंधित कंपनीचे कर्मचारी माहिती व्यवस्थित देत नसल्यानं नागरिकांचा रोष वाढतोय म्हणून वाढीव घरपट्टीबाबत चर्चा करून पुढील दिशा ठरवण्यासाठी रविवारी जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता लक्ष्मी मार्केट महात्मा गांधी उद्यानात सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले अशी माहिती मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए काझी यांनी दिली यावेळी अध्यक्ष आसिफ निपाणीकर उपाध्यक्ष राकेश तामगावे उपस्थित होते सांगली मिरज आणि कुपाळ महानगरपालिकेनं महापालिका क्षेत्रामध्ये घरपट्टी वाढव वाढण्यासाठी जे खाजगी कंपनीकडून जे सर्वे केलेलं आहे त्या सर्वेनंतर अनेक मिळकधारकांना ज्या महानगरपालिकेच्या वतीनं किंवा त्या संबंधित कंपनीच्या वतीनं जे नोटीस देण्यात आलेले आहेत घरपट्टी संदर्भात ह्या नोटीच्या सर्वसामान्य लोकांना न पळवणार नोटीस आहेत या नोटीस संदर्भात ज्यांची हजार हजार रुपये घरपट्टी होती या यावेळेला वाढीव घरपट्टी तीन तीन चार चार हजार रुपये अशा पद्धतीनं वाढवलेली आहे कुणाचे तर दहादा पट वाढीव घरपट्टी आलेले आहेत त्यामुळं या, या सगळ्या संदर्भात नागरिकांमध्ये प्रचंड संदर्भात गोंधळाचे वातावरण आहे संतापाची भावना आहे महानगरपालिकेने कशा पद्धतीने या पद्धतीने घरपट्टी लावल्या ला, संदर्भात कसलीही माहिती महापालिका प्रशासनाकडून किंवा संबंधित कंपनीकडून दिली जात नाही आहे म्हणून या मिरजकर नागरिकांच्या या ज्या काही हरकती असतील तक्रारी असतील या जाणून घेण्यासाठी मिरज सुधार समितीच्या पुढाकाराने रविवारी बारा जानेवारी सायंकाळी चार वाजता लक्ष्मी मार्केट महात्मा गांधी उद्यान येथे सर्व सामाजिक सर्वसामाजिक संघटनांची बैठक आयोजित केली आहे या बैठकीमध्ये कशा पद्धतीनं या सगळ्या वाढीव संदर्भात चर्चा करण्यात येणार आहे वाढीव घरपट्टी कशा संदर्भात कमी करता येईल संदर्भात काही कायदेशीर तज्ज्ञांचे मतसुद्धा या बैठकीमध्ये घेण्यात येणार आहे जेणेकरून आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना परवडतील अशा पद्धतीने घरपट्टी लावण्याचा आमचं सगळ्यांचं मानत असणार आहे